Sakhi, आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीतील vangychi bhaji. तर चला तर मग सुरुवात करूया. वांग बटाट्याची भाजी बनवण्याकरता मी मूठभर शेंगदाणे, कोथिंबीर, 3 ते 4 मिरची, लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा हे घेतलेले. हे सगळ्यांना आपण मिक्सरमध्ये मी शेंगदाणे भाजून घेतलेले ते सर्व आपण साहित्य आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया.
घे मला. मम्मी घे, मम्मी घे.
आता हे सर्व वाटण आपण एकत्र मिक्सरमध्ये वाटून घेऊया. बघा, असं सुंदर असं वाटण तयार झालेलं आहे. मी एक कांदा घेतलेला आहे, त्याला बारीक चिरून घ्यायचा या पद्धतीने. तो आपण फोडणीला वापरणार आहे. तर मी एका पातेल्यामध्ये 2 टेबलस्पून ऑइल घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया फोडणीला. त्याच्यानंतर आपण जो चिरून घेतलेला कांदा होता तोही याच्यात परतून घेऊया. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक टोमॅटो घेतला आहे, तोही मी बारीक चिरून घेतलेला आहे. तर तोही आपण कांद्याबरोबर छान असा परतून घेऊया. कांदा आणि टोमॅटो छान परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जे वांग्याची काप असतात ती मी बारीक फोड करून घेतलेले आहे, तेही आपण या कांद्या व टमाट्याबरोबर तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये मी बटाट्याचे काप टाकलेले आहे, त्याच्याही फोडी छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या. 2 ते 3 मिनटं हे छान असं परतल्यानंतर आपण याच्यामध्ये हळद, लाल मिरची कमी टाका तुम्हाला तशी आपण हिरवी मिरची पण टाकलेली आहे याच्यात. त्याच्यानंतर धना पावडर, हे सर्व आपण एकत्र करून असं घेऊया, म्हणजे आपले मसाले छान असे परतले जातील. त्यानंतर चवीनुसार मीठ, हे छान असं परतून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये जे वाटण बनवलं होतं ते घालून घेऊया. आवश्यकनुसार पाणी शिजण्यासाठी. आता आपण याला 2 ते जे वांग शिजेपर्यंत आपण याला छान असं वाफून घेऊया. हे बघा, आपली vangychi bhaji तयार झालेली आहे. छान असे वांगे शिजलेले आपले.
छोट्या पर्समध्ये ठेवलं.
तर या पद्धतीने बघा किती छान स्ट्रक्चर आलेलं आहे. तर तुम्ही नक्की घरी बनवून बघा आणि खूपच छान लागते ही टेस्टला. तर नक्की बनवून बघा आणि कमेंट नक्की करा.